नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, वृद्धाश्रमात पाठवलेली आई कंपनीची CEO म्हणून जेव्हा मुलासमोर येते तेव्हा मुलाची पायाखालची जमीनच सरकते. कौस्तुभची नवी कोरी लाखो रुपयांची गाडी एका वृद्धाश्रमासमोर येऊन उभी राहते. त्याच्या बाजूच्या सीटवर बसली त्याची आई आहे. माळ जपत असते, ती नामस्मरण करत असते. तिचे डोळे बंदच असतात. कौस्तुभ म्हणतो, आई आला वृद्धाश्रम, चल जा लवकर. आई डोळेही उघडते आणि म्हणते, बाळा नामस्मरण होतच आलंय, दोन मिनिटे फक्त. तर कौस्तुभ म्हणतो, आई माझ्याकडे वेळ नाहीये, मलाच महत्त्वाच्या मीटिंगला जायचंय, मी माझ्याही रस्ता उलट करूनच येथे आलोय. दोन मिनिटं नाही माझ्याकडे तुला द्यायला, चल उतर लवकर आणि बॅग घेऊन जा. कौस्तुभची आई स्वाती आपले नामस्मरण थांबवते आणि मग डोळ्यात आलेला अश्रू अलगद पुसते. ती गाडीतून खाली उतरते आणि नंतर मागच्या सीटवरून तिची बॅग घेते. ती खिडकीतून कौस्तुभला म्हणते, बाळा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मला भेटायला येत जा, मला माझ्या नातवंडाची खूप आठवण येईल रे, कमीत कमी त्यांना तरी पाठवून देत जा. कौस्तुभ चिडून म्हणतो, आई तुला काही काम नाही, तो बिनकामाची आहे ना, पण आम्हाला काम असतात, मला माझंही ऑफिस मीटिंग असतात, तुझ्या सुनेला घरची कामे आणि तिच्या ऑफिस असतं, मुलांना शाळा आणि त्यांचे क्लासेस असतात, जेव्हा कधी वेळ भेटेल तेव्हाच आम्ही येऊ. असं म्हणून कौस्तुभ हा आपली गाडी चालू करतो आणि तेथून निघून जातो. स्वाती कौस्तुभच्या गाडीकडेच पाहतच राहते. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतं. दोन वर्षापूर्वी स्वाती आणि तिचा नवरा गावी राहायचे. कौस्तुभ त्याची बायको बरोबर पण मुलांबरोबर शहरातच राहायचा. जोपर्यंत स्वातीचा नवरा होता तोपर्यंत तिला कोणाचीही गरज नव्हतीच, परंतु नवरा गेल्यानंतर कौस्तुभ आईला घेऊन शहरात आला. परंतु आपला राजाराणीच्या संसारात आई नको म्हणूनच आईला वृद्धाश्रमात पाठवायचा निर्णय घेतला होता. या काही क्षणामध्ये स्वातीच्या डोळ्यांसमोर मागील संपूर्ण आयुष्य जातं. या घटनेला जवळपास पाच वर्षे उलटून जातात आणि या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये तर कौस्तुभने एकदाही त्याच्या आईची चौकशी केलेली नसते. तो आईला भेटायलाही गेलेला नसतो. आई जिवंत आहे की मेली हे सुद्धा त्याला माहीत नसतं, कारण आपल्या संसारात खूप खुश होता तो. मागील पाच वर्षामध्ये त्याने चांगलीच प्रगती केली होती. तो आपल्या कंपनीच्या सिनियर ऑफिसर बनला होता. त्याचा पगारही लाखोच्या घरात गेलेला होता. विदेश प्रवास, नवीन नवीन गाड्या, मोठं घर, हाऊस पार्टी हे सगळं त्याच्याही आयुष्यात होतं. पण एक दिवस अचानक कौस्तुभच्या कंपनीचे एम डी त्याला बोलवतात आणि मग म्हणतात, मिस्टर कौस्तुभ, मागील पाच वर्षामध्ये तुम्ही खूपच छान प्रगती केली. एक साधा एम्प्लॉय म्हणून जॉईन झालेले तुम्ही सिनियर ऑफिसर झाला आहात आणि आता तू पुढच्या पदावरच जाव अशी माझी इच्छा आहे. तुम्ही कंपनीचे सी ई ओही बनू शकतात. हे ऐकून तर कौस्तुभला खूप आनंद होतो आणि तो म्हणतो, काय सर, सी ई ओ? तुम्ही खरंच बोलताय का? कंपनीचे एम डी म्हणतात, हो कौस्तुभ, मी खरं बोलतोय. तुला या कंपनीच्या सी ई ओ बनायची संधी आहे, परंतु त्यासाठी तुला एकच काम करावे लागेल. कौस्तुभ म्हणतो, करेन ना सर, तुम्ही कोणतंही काम सांगा, मी अव कितीही अवघड असलं ना तरी मी ते करेन. हो, कंपनीचे एम डी म्हणतात, मागील काही वर्षात एक गृहउद्योग खूप मोठे आले आहे. फक्त पाच वर्षात या गृहउद्योगाने मोठी प्रगती केली. देशविदेशामध्येही त्यांचे पदार्थ विकले जातात. त्या लोकांना ते खूपच आवडतात. जर आपण त्यांच्याबरोबर पार्टनरशिप केली तर आपली कंपनी फक्त आपल्या भारतातच नाही तर संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध होईल आणि तुला त्यांच्याशी पार्टनरशिप करायची आहे. तुला जर कॉन्ट्रॅक्ट मिळवता आलं तरच तू या कंपनीच्या सी ई ओ बनशील. कौस्तुभ म्हणतो, काळजी नका करू सर, मी एका आठवड्यातच हे कॉन्ट्रॅक्ट मिळवून दाखवेल नक्की. कंपनीचे एम डी म्हणतात, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. ज्या दिवशी आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मिळेल त्याच दिवशी तू या कंपनीचा सी ई ओ बनशील. कौस्तुभ खूपच खुश होतो, पण thank you sir म्हणून कॅबिनमधून बाहेर पडतो. पुढील दोन दिवसांमध्येच कौस्तुभ गृहउद्योगाच्या संस्थापकांशी आपली मीटिंग ठरवतो. सगळं प्रेझेंटेशनही तयार करतो. काही करून कॉन्ट्रॅक्ट आपल्याला मिळायलाच पाहिजे असं तो मनाशी ठरवतो. आणि काही दिवसानंतर कौस्तुभची या गृहउद्योगाच्या संस्थापकबरोबर मीटिंग असते. आज त्यांच्यासमोर चांगले प्रेझेंटेशन द्यायचं आणि ते कॉन्ट्रॅक्ट घेऊनच राहायचं असं मनाशी ठरवून तो त्यांच्या ऑफिसमध्ये पोहोचतो. तेथे गृहउद्योगाचा काम, त्यांची मॅनेजमेंट, त्यांच्या पदार्थाची चव हे सगळं पाहून कौस्तुभ खूप इम्प्रेस होतो आणि नक्कीच याही कंपनीचा कॉन्ट्रॅक्ट आपल्या फायदेशीर ठरेल असं त्यालाही वाटतं. तो या गृहोद्योगाच्या ऑफिसरसमोर तो आपलं प्रेझेंटेशन देतो. तेव्हा ऑफिसर म्हणतात की आम्हाला तुमची ऑफर आवडली आहे, तुमचं प्रेझेंटेशन आवडले, परंतु फायनल निर्णय आमचे सी ई ओ घेतील. कौस्तुभ म्हणतो, ठीक आहे, पण कोण आहेत तुमच्या C E O? Ma'am, senior officer सांगतो, तुम्हाला आमच्या सी ई ओ भेटूनसुद्धा खूप आनंद होईल, कारण त्यांची पर्सनॅलिटी खूपच युनिक आहे. जरी त्यांनी कंपनी स्थापन केली असली तरी त्या कंपनीच्या सीईओ असल्या तरी त्या दरवर्षी फक्त एक रुपया पगार घेतात. या कंपनीच्या सगळ्या नफा त्यांचं वृद्धाश्रमाला देतात. कौस्तुभ म्हणतो, खरंच अशा सीईओंना भेटायला मला खूप आवडेल. त्यांचं कर्तृत्व महान आहे. एवढी मोठी कंपनी चालवून एवढं मोठं यश मिळवूनही त्यांचे पाय जमिनीवरच आहेत. ते इतकं चांगलं काम करतायत, त्यांना तर भेटायलाच हवं ना. तेवढ्यात कॉन्फरन्स रूमचा दरवाजा उघडतो. गृहउद्योगाचे सर्व ऑफिसर्स त्याच्या जागी उभे राहतात. कौस्तुभसुद्धा उभा राहतो, कारण या उद्योगाच्या सीईओ आलेले असतात. सीईओ त्यांच्या खुर्चीवर जाऊन बसतात तेव्हा त्यांना पाहून कौस्तुभच्या पायाखालची जमीन सरकते, कारण या गृहोद्योगाच्या सीईओ दुसरं तिसरं कुणी नसून त्याचीच आई असते. ज्या आईला आपण पाच वर्षापूर्वी वृद्धाश्रमात सोडून आलो होतो, जिला आपण बिनकामाची म्हणालो होतो, ती आपली आई आज या करोडो रुपयांची मालकी असलेल्या गृह उद्योगाची संस्थापक आहे, सीईओ आहे. कौस्तुभला काय बोलावं समजत नाही. सगळे ऑफिसर्स खाली बसतात, परंतु तो तसाच उभा असतो. तेव्हा स्वाती म्हणते, मिस्टर कौस्तुभ खाली बसा. आपल्या आईच्या इतक्या वर्षांनी आवाज ऐकून कौस्तुभ भानावर आला आणि खाली बसतो. परंतु त्याला जाणीव होते, ही बाई ती नाही जी आपली आई होती. तिच्या आवाजात एक माया होती, प्रेम होतं, पण सीईओ स्वातीच्या आवाजातच एक दरारा होता. आपण आयुष्यात काहीतरी करून दाखवले याचीही झलक होती. स्वाती कौस्तुभला म्हणते, मी तुमचं प्रेझेंटेशन पाहिलं आहे. मी तुमच्या ऑफरचा विचार केला, परंतु हे आमच्या कंपनीसाठी योग्य नाही, म्हणून हे डील आम्ही स्वीकार नाही करू शकत. हे ऐकून कौस्तुभच्या पायाखालची जमीन सरकते, कारण कॉन्ट्रॅक्ट मिळवलं तरच त्याची बढती होणार होती. तो त्याच्या कंपनीचा सीईओ होणार होता, पण हे कॉन्ट्रॅक्ट नाही मिळालं तर बढती नाही होणार, त्याला माहीत होतं. कौस्तुभ विचारतो, पण सीईओ मॅम, तुम्ही असं का म्हणलाय? तुमच्या सर्व ऑफिसरला तर माझे प्रेझेंटेशन आवडले आणि या डीलमध्ये तुमच्याही कंपनीचा फायदा आहे. तुम्ही आमचं ही डील का कॅन्सल करता? हे कॉन्ट्रॅक्ट तुम्ही का रिजेक्ट करताय? स्वाती म्हणते, ते तुम्हाला रीतसर कळवलं जाईल, आता तुम्ही जा. बाकीचे सर्व ऑफिसर कॉन्फरन्स रूमच्या बाहेर जातात, परंतु कौस्तुभ तिथेच बसून राहिलेला असतो. पण तो आईकडे रागाने पाहतो आणि म्हणतो, तू हे सगळं जाणून बुजून करतेस ना? तुला वृद्धाश्रमात सोडून आलो म्हणून त्याच्यात बदला घेतेस ना? नाहीतर हे कॉन्ट्रॅक्ट रद्द करायला दुसरे कोणतेही कारण मला दिसतही नाहीत. स्वाती म्हणते, मी तुझी आई होते आणि पाच वर्षापूर्वी माझ्याबरोबर काय घडलं, तू माझ्याबरोबर काय केलं हे मी केव्हाच विसरले.
आणि त्याचा बदल्या घेण्याचा कोणता संबंध येत नाही. तुला कॉन्ट्रॅक्ट रद्द करायचं कारण दिसत नाही, कारण तू तुझ्या कंपनीचा एक साधा ऑफिसर आहे. पण मी स्वतः इतकी मोठी कंपनी उभी केली, या कंपनीची C E O आहे. त्यामुळे माझ्या कंपनीसाठी काय योग्य काय अयोग्य हे मला कळतं, तुला नाही. कौस्तुभ खूप चिडतो. मग म्हणतो, आई तू हे खूप चुकीचं करत आहेस. परंतु त्याचं वाक्य पूर्ण होण्याआधीच स्वाती म्हणते, मिस्टर कौस्तुभ, मी तुमच्यासारखेच बिनकामाची नाही. हे तुमचं घर नाही. आवाज असा मोठा करून बोलायला नाही तर मला सिक्युरिटीला बोलवावं लागेल. कौस्तुभ गप्प बसतो. आता आईला बोलून काहीही फायदा नाही हे त्याच्या लक्षात आलेलं असतं आणि तो रागारागाने तेथून निघून जातो. कौस्तुभ गेल्यानंतर स्वातीच्या डोळ्यासमोरून मागील मागील पाच वर्षाचा काळच जातो. सुरुवातीचे सहा महिने तिला स्वतःला सावरायला लागले होते. त्यानंतर तीही आश्रमातील बायकांच्या मदतीने फराळ तयार करायची आणि यातूनच एक गृहउद्योगाचीही सुरुवात झाली. मागील पाच वर्षात तिने हा गृहउद्योग या उंचीवर नेऊन ठेवलाय. खूप मेहनत केली, तिला अनेकांची साथही मिळाली. आता यानंतर कुणापुढेच हात पसरायचा नाही, कधीही लाचार जगायचं नाही, स्वतःच्या हिंमतीवरच जगायचं असंच तिने मनाशी ठरवलेलं असतं. पण ती आपल्या गृहउद्योगाला स्वतःच्या हिंमतीवरच संपूर्ण जगभरात न्यायचं ठरवते. कौस्तुभसारख्याची मदत घ्यायची तिला काहीच गरज नसते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.